आगामी लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने सांगली लोकसभा मतदारसंघातील लढतीबाबत गेले महिनाभर बरेच परिवर्तन झाले आहे. भारतीय जनता पक्षातून विद्यमान खासदार संजयकाका पाटील यांच्याऐवजी पृथ्वीराज देशमुख यांना उमेदवारी मिळणार यापासून ते सांगलीत काँग्रेसतर्फे विशाल पाटील, प्रतीक पाटील, विश्वजित कदम, पृथ्वीराज पाटील, जयश्रीताई पाटील यांच्यापैकी कुणाला तरी उमेदवारी मिळणार अशा अनेक चर्चा रंगल्या. स्वाभिमानीतर्फे अजितराव घोरपडे, गोपीचंद पडळकर, दिलीपतात्या पाटील अशी अनेक नावे चर्चेत राहिली आणि त्या दृष्टीने प्रसारमाध्यमे आणि सोशल मीडियावर चर्चा रंगत राहिल्या. मात्र या सर्व चर्चांमध्ये सांगली लोकसभेची जागा काँग्रेस पक्षाने स्वाभिमानीसाठी सोडली एवढीच बातमी खासदार राजू शेट्टी यांच्या पत्रकार परिषदेनंतर खरी ठरली आहे. मात्र स्वाभिमानीला जागा सोडण्यात येणार म्हटल्यानंतर काँग्रेस पक्षाने विशेषतः वसंतदादा गटाने ज्या पद्धतीने काँग्रेस कमिटीला टाळे ठोकून वसंतदादांच्या समाधीस्थळी मेळावा घेण्यापर्यंत जो दंगा केला ते पाहून खासदार राजू शेट्टी यांनाही सांगलीची जागा नकोशी झाली. खासदार शेट्टी आणि वसंतदादांचे वारसदार यांचे संबंध पाहता शेट्टी सांगलीतून स्वाभिमानीतर्फे प्रतीक किंवा विशाल पाटील यांना उमेदवारी द्यायला तयार होते. मात्र पाटील बंधूंना चिन्हाची अडचण असल्याने त्यांनी थेट काँग्रेसलाच कोंडीत पकडले आहे. खासदार राजू शेट्टीही सांगलीऐवजी दुसऱ्या जागेसाठी इच्छुक आहेत. त्यामुळे सांगलीची जागा काँग्रेसकडेच राहून काँग्रेस पक्षाकडून विशाल पाटील आणि भाजपतर्फे संजय काका पाटील अशी काट्याची लढत जवळपास निश्चित झाली आहे. Bureau report.